राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत माझा महाराष्ट्र भगवा महाराष्ट्र कार्यक्रम. भाजपाची कुरघोडी झुगारण्यासाठी शिवसेनेची तयारी. भूमिपूजन आणि उद्घाटन कामाचे भांडवल करून आमदार धोंडगेचा प्रचार जोरात. नवीन भरती प्रक्रियेचा वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी घेतला धसका. जुने पदे राखीव ठेवून नवीन भरती करण्याची मागणी. अनेक दिवसानंतर मराठवाड्यात सर्वदूर पावसाची हजेरी. विजेचा धक्का लागल्याने संधी निकेतन संस्थेतील विद्यार्थिनी दगावली, संचालक कर्मचारी फरार. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेनेचे नवनियुक्त जिल्हा संपर्क प्रमुख खासदार विनायक राऊत आज नांदेड दौऱ्यावर आले असून त्यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रमुख प्रकाश कोडगे आणि हेमंत पाटील यांनी माझा महाराष्ट्र भगवा महाराष्ट्र कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील शिवसैनिक आपले त्या त्या भागातील वर्चस्व दाखवणार असून भाजपाने अधिक जागांचा मोडलेला प्रस्ताव झुगारणार असल्याचे संकेत आहेत. वामनराव पावडे मंगल कार्यालयात ही सभा होणार असून शिवसेनेची कार्यकारिणी जाहीर होण्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला शिवसैनिकांनी महत्त्व दिले आहे. भाजपाने जिल्ह्यामध्ये नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, नायगाव या अधिक जागांची मागणी केली असल्याने शिवसेनेतील इच्छुक उमेदवारांचे गट या मागणीला शह देण्यासाठी सक्रिय झाले आहेत. लोहा कंधारचे विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा मांडण्यासाठी जनसंपर्क आणि जनसंवाद वाढवला असून वेगवेगळ्या कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने त्यांनी कर्मचाऱ्यांच्या आणि मतदारांच्या भेटी घेण्यास सुरुवात केली आहे. मागील चार वर्षात त्यांनी जलसंवर्धन, रस्ते विकास आणि ग्रामविकास कामाबद्दल केलेली कामे त्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मुखोगत झाली असून या कामाच्या आणि येणाऱ्या आचारसंहितेआधी नियोजित केलेल्या भूमिपूजनाच्या कामाचे भांडवल करून आपला प्रचार चालवला आहे. दुसऱ्या बाजूने माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि मुक्तेश्वर धोंडगे यांनी देखील आपली दावेदारी पक्की करण्याचा प्रयत्न पक्षदरबारी चालवला आहे. असे चित्र या मतदारसंघात दिसून येत आहे.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माता व परिचारिकेची रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यासंदर्भात नव्याने भरती सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे मागील अनेक वर्षांपासून या विभागातील कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी धास्ती घेतली असून आमची पदे वगळून उर्वरित पदांवर भरती करावी अशी मागणी या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पालकमंत्री डी पी सावंत यांच्याकडे केली आहे. राज्यात डॉक्टरांनी मागील आठवड्यात संप पुकारला होता. या संपात पाचशे चौवेचाळीस डॉक्टरांवर सेवा समाप्तीची कार्यवाही करण्यात आली होती. संपामध्ये नांदेड जिल्ह्यातून नव्वद कंत्राटी डॉक्टर सहभागी झाले होते. तरी देखील प्रशासनाने एकाही डॉक्टरला अद्याप कार्यमुक्त केले नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांनी नवीन पदभरतीचा धसका घेतला आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राज्यातील अनेक भागात मागील आठ दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसाने मराठवाड्यावर मात्र अवकृपा दाखवली होती. त्यामुळे पेरणीची कामे देखील खोळंबली होती. बहुतेक शेतकऱ्यांच्या पेरण्या अर्धवट झाल्या होत्या. त्यामुळे शेतकरी रोज डोक्यावरून धावणाऱ्या ढगाकडे केवळ आशेने पाहत होते. अनेक दिवसांच्या हुलकावणीनंतर मात्र रात्री दहा नंतर पावसाने नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील बहुतेक भागात जोरदार हजेरी लावली. त्यामुळे शेतकरी सुखावला असून अर्धवट राहिलेल्या पेरण्यांना पुन्हा गती मिळण्याची अपेक्षा आहे. पिंपळगाव फाटा येथील आदिवासी विकास मंत्रालयामार्फत संधी निकेतन संस्थामार्फत विद्यासंकुल आदिवासी मुलींची शाळा चालवली जाते. त्यात एकशे चाळीस निवासी आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेतात. पहिली ते दहावी पर्यंत असलेल्या या विद्यासंकुलनात इयत्ता सहावीत शिकणारी सुवर्णा गोविंद अत्राम ही बारा वर्षीय विद्यार्थिनी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान आपल्या दोन मैत्रिणीसह शौचालयास गेली. तिचा पाय शाळेला विद्युत पुरवठा करणाऱ्या तारेला लागल्याने तिचा मृत्यू झाला. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांनी संस्थेतून पळ काढला असून संचालकाने देखील आपला भ्रमणध्वनी बंद ठेवला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुखेडमध्ये आमदार जोगेंद्र कवाडे यांचा सव्वीस रोजी जनशक्ती मेळावा. बीएसयूपीच्या लाभार्थ्यांसाठी आजपासून ताबा पावतीसाठी विशेष शिबिर. ग्रामसेवकांनी ध्येयाने प्रेरित होऊन कामे करावीत, मुख्य कार्यकारी अभिमन्यू काळे. बंजारा क्रांती दलाचे मुख्य प्रचारक भाऊसिंग पवार यांचे सोमवारी सोनखेड नजीक अपघाती निधन झाले. गंगाखेड येथून येताना त्यांच्या दुचाकीला समोरून येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यामुळे घटनास्थळी त्यांचा मृत्यू झाला. आज असणारी काही वाढदिवस: उपेंद्र सिंग, अनिल मुरकुट, गोरखनाथ लिंगायत, साहेबराव कोतापल्ले, शुभम ठाकूर, दुर्गादास खारजुरे, चैतन केळकर, शिवाजी कामादर, विनय डांगे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत माझा महाराष्ट्र भगवा महाराष्ट्र कार्यक्रम. भाजपाची कुरघोडी झुगारण्यासाठी शिवसेनेची तयारी. भूमिपूजन आणि उद्घाटन कामाचे भांडवल करून आमदार धोंडगेचा प्रचार जोरात. नवीन भरती प्रक्रियेचा वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी घेतला धसका. जुने पदे राखीव ठेवून नवीन भरती करण्याची मागणी. अनेक दिवसानंतर मराठवाड्यात सर्वदूर पावसाची हजेरी. विजेचा धक्का लागल्याने संधी निकेतन संस्थेतील विद्यार्थिनी दगावली, संचालक कर्मचारी फरार.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.